शिंदे समिती जी आहे ती बरखास्त केली पाहिजे शासनाने. आणि देशाचे ओबीसीचे नेते आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी आज तमाम ओबीसी बांधवांना आवाहन केलं होतं की बाबा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये प्रत्येक आमदाराला, विधान परिषदेच्या आमदाराला, खासदाराला आणि जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी निवेदन देण्यात यावं. म्हणून आज बीड शहरासह बीड जिल्ह्यात सगळ्या आमदारांना, खासदारांना आणि जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीने सरकार इकडून सांगते ओबीसीला धक्का लागून देणार नाही आणि दुसऱ्या साईडने जी बॅकडोर एंटर चालू आहे, आज तुम्ही पाहता व्हॉट्सअपवर, फेसबुकवर फिरतात कशा खाडाखोड करून नोंदी चालू आहेत. या नोंदी कुठंतरी थांबल्या पाहिजेत. सर्वेक्षण सर्वेक्षणाचा जो विषय चालू आहे त्याच्यात पण आपण पाहतो की कशा चुकीच्या पद्धतीने सर्वेक्षण चालू आहे. ज्याला पक्कं घर आहे तो म्हणतो मला घर नाही आहे. म्हणजे अशा खोट्या पद्धतीने जे चालू आहे सर्वेक्षण ते कुठंतरी थांबलं पाहिजे. शिंदे समिती जी आहे ती बरखास्त केली पाहिजे शासनाने. आणि मुख्यमंत्री साहेब एककडून सांगतात की आम्ही ओबीसीला धक्का लागत नाही आणि एकूण एका समाजावर त्यांचं प्रेम आम्हाला जास्त दिसतं. ठीक आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे, भुजबळ साहेबांची आहे. आता बी होती, पुढं राहणाऱ्या ज्या अगोदरची होती, किंवा वेगळी सूची करून किंवा वेगळ्या ह्याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता. परंतु मुख्यमंत्री साहेब ओबीसीच्या कुठल्याही मागणीला लक्ष घालत नाहीत. आज आदरणीय भुजबळ साहेब वारंवार ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी रात्रीचा दिवस करून फिरतायत, बोलतायत, सगळं करतायत. परंतु त्यांच्या सरकारमधले आज जे आमदार आहेत, बुलढाण्याचे आमदार, औरंगाबादचे, संभाजीनगरचे आमदार, म्हणजे ज्या आमदारांची लायकी नाही आहे भुजबळ साहेबांवर बोलायची, त्यांचा चड्डीत असेल त्यावेळेस भुजबळ साहेब राजकारणात होते. हे आमदार खालच्या पातळीवर आज भुजबळ साहेबांना बोलतायत. या आमदाराला मुख्यमंत्री साहेबांनी समज द्यावी, नाहीतर येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये ओबीसी काय आहे ते त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही ओबीसीचं आरक्षण वाचावं यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे.